नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे हाॅन्टेड हाॅस्टेल. मित्रांनो, कधीकधी आपण ज्या ठिकाणी राहत असतो ती जागा आपल्याला परिचयाची असते, मात्र अचानक त्या जागेमध्ये एखादा प्रसंग असा ओढवतो जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो की इथे असं काय होतं आणि का होतं आणि जे होतं ते नेमकं काय होतं हे सांगणं अवघड होऊन बसतं. असाच हा एक अनुभव. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. संजय हा नागपूरचा एक हुशार विद्यार्थी. घरची परिस्थिती बेताचीच, पण आईवडिलांची फार इच्छा होती की संजयने भरपूर शिकावं, म्हणून संजय अभ्यासानिमित्त एका वसतिगृहात राहायला आला होता. वसतिगृहात संजयचे बरेच मित्र बनले होते आणि दिवाळी जवळच येणार होती, म्हणून काही मित्र आपापल्या घरी रजा घेऊन निघून गेले होते. काही काही मित्र ऐन दिवाळीत घरी जाणार होते आणि काही 2-3 मित्रच वसतिगृहात होते. ते भाऊबीजेनिमित्त आपापल्या घरी पोहोचले होते. संजयचं घर वसतिगृहापासून खूप दूर होतं. जाणे येणे जमणार नव्हते. शिवाय घरची परिस्थिती हालाखीची होती. त्यामुळे संजयने घरी न जाण्याचा निर्णय घेतला होता. अभ्यासही भरपूर होता. ऐन परीक्षेत अभ्यासाचा भार नको म्हणून संजयने वसतिगृहातच राहण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून घरच्यांनाही खर्च नको आणि अभ्यासही पूर्ण होईल. घरच्यांना संजयने तसं कळवलंही होतं. आता हॉस्टेलवर फक्त संजय आणि वॉर्डनच राहिले होते. पूर्ण हॉस्टेल रिकामं झालं होतं. दुसऱ्या दिवशीच दिवाळी सुरू होणार होती, म्हणून वॉर्डनने एक चावी संजयच्या हातात देत म्हटलं, संजय, मी देखील 4 दिवस माझ्या गावाकडे जात आहे, काळजी घे. आणि वॉर्डन निघून गेले. आता हॉस्टेलवर फक्त आणि फक्त संजय एकटाच होता, इतर कोणीच नव्हतं.
संजय अभ्यासानंतर आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी म्हणून गेला. मात्र 2-2:30च्या दरम्यान संजयला एका विचित्र हालचालीने आणि कोणाच्या कुजबुजण्याच्या आवाजाने जाग आली. तसा तो पटकन आपल्या खाटेवर उठून बसला आणि विचार करू लागला, वसतिगृहात तर फक्त आपण एकटेच आहोत, आपल्या व्यतिरिक्त इथे या वसतिगृहात कोणीच नाही. मग या निर्जन वसतिगृहात हा आवाज कसा काय येत आहे? कोण काढत आहे हा विचित्र आवाज? या विचाराने संजय आता थरथरू लागला होता. संजय आता थरथर कापू लागला होता. यावेळी बाहेर कोण असावं हे संजयला माहीत नव्हतं, म्हणून संजय तसाच शांत बसून राहिला आणि भीतीच्या अतिरेकामुळे त्याने आपलं ब्लँकेट तोंडावर घेतलं आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र तेवढ्यात संजयच्या रूमच्या दारावर टकटक अशी थाप पडली. आता मात्र संजयला दरदरून घाम फुटला होता. मात्र परत एक भयान शांतता पसरली. संपूर्ण वसतिगृह शांततेच्या भुयारात शिरलं होतं. त्यावेळी संजयला पहिल्यांदा भीती काय असते याचा प्रत्यय आला होता. संजयला क्षणभर वाटलं, आपण देखील घरी गेलो असतो तर बरं झालं असतं. अभ्यास काय घरीही झाला असताच की, पण आता याचा काहीच उपयोग नव्हता. भीतीने संजयचं हृदय गोठलं होतं आणि रात्र अजून बाकी होती. तेवढ्यात संजयच्या खोलीबाहेर कोणीतरी चालत ये-जा करत असल्याचा आवाज संजयच्या कानावर पडला आणि थोड्या वेळाने हा विचित्र आवाज थांबला. थोडा वेळ शांतता पसरली आणि संजय आता झोपण्याचा प्रयत्न करणारच होता. तेवढ्यात दरवाजावर जोरजोरात ठपके पडू लागले. संजय या आवाजाने जागेवरच घाबरून उडालाच आणि बाहेरून एक खसखसता आवाज संजयच्या कानावर पडला.
संजय, दार उघड.
हे आवाज हृदयविकाराच्या झटक्यासाठी पुरेसे होतं. संजयला या वाक्याने धडकी भरली आणि प्रश्नही पडला, याला माझं नाव कसं माहीत? कोण असावं बाहेर? परत एक वाक्य संजयच्या कानावर येऊन आदळलं.
हे संजय, दार उघड, दार उघड. तू मला आत नाही घेणार का?
हा आवाज खसखसता आणि खर्जातला होता आणि हा आवाज माणसाचा तर अजिबात नव्हता. खूप भीतीदायक आवाज होता तो. संजयने दार उघडलेच नाही. तो प्रचंड घाबरला होता. परत दारावर जोराची थाप पडली.
हे दार उघड.
आता बाहेरून येणारा आवाज जरा रागातच येत होता. संजयच्या हृदयाचे ठोके वाढले होते.
भीतीने संजय थरथर कापत होता आणि मनातल्या मनात संजय हनुमान चालीसा बोलू लागला होता. दारावर आता नखाने ओरबडल्याचा आवाज स्पष्ट जाणवत होता. संजय रात्रभर हनुमान चालीसा पुटपुटत राहिला. कशीबशी ती रात्र सरली. सकाळ झाली होती. आता संजय रात्रभर झोपला नव्हता. सकाळी संजयने घाबरत घाबरतच खोलीचा दरवाजा उघडला. संजयच्या खोलीच्या दारावर नखाने ओरबडल्याच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. एका माणसाच्या नखांची एवढी विषाद नव्हती हे संजयने पाहिलं आणि मनात विचार करू लागला, मी जर रात्री दरवाजा उघडला असता तर कोणास ठाऊक काय घडलं असतं, मी जिवंत तरी राहिलो असतो का? या विचाराने संजयच्या अंगावर एक भीतीची लहर येऊन गेली. ताबडतोब संजयने आपल्या वसतिगृहाच्या वॉर्डनला फोन केला. थोड्याच वेळात वॉर्डन वसतिगृहात आला. तसं संजयने त्याला हातात चावी देत म्हटलं, मी माझ्या घरी जात आहे. आणि रात्री घडलेला सर्व प्रकार त्याने वॉर्डनला सांगितला. मात्र वॉर्डनच्या चेहऱ्यावर हे ऐकूनही काहीच प्रतिक्रिया उमटली नव्हती. जणू काही त्याने या सर्व प्रसंगाची माहिती आधीच घेतली असावी. त्याला दारावरच्या ओरबडल्याच्या खुणा दाखवायला म्हणून संजय वळला तर संजय पूर्णपणे गोंधळला. आता त्या दारावर ओरबडल्याच्या खुणा लुप्त झाल्या होत्या. दारावर काहीच नव्हतं. संजयने साशंकपणे वसतिगृहाचा निरोप घेतला. पण रात्री दारावर कोण आलं होतं, का आलं होतं हे मात्र गूढच राहिलं. मात्र हनुमान चालिसेने संजयचं रक्षण नक्कीच केलं होतं. मित्रांनो, कसा वाटला हा अनुभव नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.